संगमनेर तालुक्यातील देवकौठे येथे महाविकास आघाडीचे उमेदवार लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता गावातील पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला आहे. या निमित्तानं येथील जगदंबा मातेला सर्वांनी वंदन करून नारळ वाढवत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. कार्यकर्त्यांनी सर्व गावकऱ्यांच्या घरोघर जात काँग्रेस पदाधिकारी व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून लोकनेते बाळासाहेब थोरात यांचे जाहीरनामा पोस्टर मतदारांना वाटप करून त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित केले. होम टू होम प्रचार यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कांदा व्यापारी भारत शेठ मुंगसे, युवक काँग्रेसचे अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषराव सांगळे, माजी पंचायत समिती सदस्य बेबीताई थोरात, राजाभाऊ कहांडळ, विश्वनाथ आरोटे, ज्ञानेश्वर मुंगसे यांनी बाळासाहेब थोरात यांना देवकौठे परिसरातून मोठे मताधिक्य मिळवून देणार असल्याचं सांगितलं आहे. या निमित्तानं जिल्हा युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाषराव सांगळे बोलताना म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांना तालुक्यातील सर्वाधिक लीड देवकवठेतून देऊ असे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले आहे. याप्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी, ग्रामस्थ अनिल आरोटे, अजित शेवकर, सागर गाजरे, साहेबराव कांडळ, ज्ञानेश्वर मुंगसे, बापूसाहेब शेवकर, सुभाष मुंगसे, राजेंद्र मुंगसे, अनिल गाजरे, काशीनाथ कहांडळ आदींसह ज्येष्ठ व युवक कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या प्रचार रॅलीसाठी हजर होते.
आज देवकौठे गावामध्ये आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात नारळ वाढवून आमच्या प्रचाराला सुरुवात झालेलीच आहे, पण एक देवीचा आशीर्वाद हा पाहिजेच म्हणून आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि आमच्या विधानसभेचे अधिकृत उमेदवार नामदार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात, आमचे थोरात साहेब हे आहेत. आमचे साहेब तर निवडून आलेलेच आहेत, त्यात काही वादच नाही. आमचे साहेब एकशे एक टक्का निवडून येणार आहेत. फक्त आमची एक मानस आहे की आमच्या साहेबांना जास्तीत जास्त असं लीड मिळालं पाहिजे. कमीत कमी कमीत कमी एक लाख आणि जास्तीत जास्त दोन लाख इतक्या लीडने आम्ही आमच्या साहेबांना टोटल संगमनेर तालुक्यात, संगमनेर तालुक्यातील सर्व जी गावं आहेत ती आम्ही निवडून देणार आहोत. मोठ्या संख्येने आम्ही आमच्या साहेबांना निवडून देणार आहोत. आणि आम्हाला आमचं आमचं स्वप्न आहे, आमच्या संगमनेरकरांचं असं स्वप्न आहे की आम्हाला आमचे साहेब संग मुख्यमंत्री झालेले बघायचं आहे. आणि आमच्या सगळ्यांसाठी हा अतिशय सुवर्ण योग आलेला आहे. या यामुळे आम्ही सर्व प्रत्येक कार्यकर्ता जीव ओतून आमच्या साहेबांसाठी काम करतो आहे, करणार आहे. आणि गेल्या वीस म्हणजे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आम्ही अशीच आमची घोडदौड चालू राहील, एवढं मी या निमित्ताने आपणास सांगते.
दोन हजार चोवीस संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हे आपले काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि ये- येणाऱ्या वीस तारखेला त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होत आहे. संगमनेर तालुक्यामध्ये आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भव्यदिव्य असे काम झालेले आहे. गेली चाळीस वर्ष साहेब या तालुक्याचं प्रतिनिधित्व करताय आणि अनेक सहकाराच्या माध्यमातून असेल, अ, उद्योगधंद्याच्या माध्यमातून असेल, अनेक कामं साहेबांनी या ठिकाणी केलेली आहेत. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न या भागाचा, दुष्काळी भागाचा जो राहिला तो निळवंड्याच्या धरणाचा, तर साहेबांनी, आदरणीय साहेबांनी निळवंडे धरणही पूर्ण केलेलं आहे आणि राहिलेले कॅनॉलचे कामंसुद्धा साहेबांनी केलेले आहेत. त्याच माध्यमातून आता जे काही आपल्या डिस्ट्रीब्युशनचे जे कामं बाकी आहे ते येणाऱ्या काळामध्ये साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर तीही कामं त्या ठिकाणी साहेब करणार आहेत. आणि म्हणून आपण आम्ही सर्व आज जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये जगदंबा मातेला नारळ वाढून आज खऱ्या अर्थानं प्रचार आम्ही सुरुवात केलेली आहे. तसा प्रचार आमचा गेली पंधरा दिवसापासून चालू आहे. संगमनेर तालुक्यामध्ये जयश्रीताई थोरातांच्या माध्यमातून युवक काँग्रेसने जी युवा संवाद यात्रा काढली, पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये गेली चौदा दिवस त्या यात्रेने खूप सुंदर असं वातावरण त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये तयार झालेलं आहे. तिचा समारोप तळेगाव येथे युवक मेळाव्याच्या निमित्ताने झालेला आहे, आपण सर्वांनी तो बघितलेला आहे. आणि खूप सुंदर असं वातावरण संगमनेर तालुक्यामध्ये आहे, काँग्रेस पक्षाला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीला खूप सुंदर असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्व लोक एकत्रित येऊन त्या ठिकाणी तरुण असेल, ज्येष्ठ असेल, महिला वर्ग असेल, सर्व एकत्रित येऊन त्या ठिकाणी काम करतायत. संगमनेर तालुक्यात सुद्धा जयश्रीताई थोरात असतील, इंद्रजित भाऊ थोरात असतील, सत्यदादा तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील आणि आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवक कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत. देवकवठे गावामध्ये तालुक्याची सुरुवात या ठिकाणी होते. बूथ नंबर एक आणि बूथ नंबर दोन हा इथे इथे आहे देवकवठ्यामध्ये आणि इथूनच खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं सुरुवात करा व्हावी आणि संगमनेर तालुक्यातून साहेबांना चांगलं मतदाक्य मताधिक्य लीड या गावातून देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सर्व गावातील जे काही विकासाचे कामं असतील, रस्ते असेल, पाणी असेल, इतर कामं असतील, ते आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी इथे झालेले आहेत. आणि आता हे जर आपण बघितलं तर साखळी बांधारे हे सुद्धा साहेबांनी दिलेले आहे. आज त्या सगळे साखळी बांधारे निळवंड्याच्या पाण्याने त्या ठिकाणी भरलेले आहे आणि जे भव्य दिव्य काम असं साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. राहिलेले जे काही प्रश्न असतील, राहिलेले जे काही कामं राहिले असतील ते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात निवडून आल्यानंतर त्यांनी शब्द दिलेला आहे की राहिलेले कामं आपण भविष्यामध्ये ते पूर्ण करणार करणारच आहोत. कारण आपण जर बघितलं असेल तर विरोधक जे आहे ते पाच वर्ष कुठं दिसत नाही आणि ते पाच निवडणूक आली की एक दहा पंधरा दिवस फक्त येतात, कुठल्या तरी पक्षाचं तिकीट मिळवतात आणि गावोगावी जातात. खरं तर मला तरुण मित्रांना मला सांगावंसं वाटतं की आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, जनतेने त्यांना प्रश्न विचारले पाहिजे का तुम्ही पाच वर्ष कुठं होता, तुम्ही पाच वर्षामध्ये काय कामं केले, कोणाच्या सुखात गेले, दुःखात गेले, तर असं कुठेही ते नसतात. आणि इलेक्शन आलं की एक दहा पंधरा दिवस ते येतात आणि त्या ठिकाणी फिरतात. परंतु जनता खूप हुशार झालेली आहे, जनता यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही. जनतेला माहीत आहे आपल्या सुखादुःखामध्ये, आपल्या दररोजच्या अडीअडचणीमध्ये हे कोण आपल्या बरोबर असतं तर ते फक्त नामदार बाळासाहेब थोरात हे बरोबर असतात. ते या तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहेत, म्हणून आपण त्यांना त्यांच्या पाठीमागं भक्कमपणानं त्या ठिकाणी उभं राहून येणाऱ्या वीस तारखेला त्यांचा अनुक्रम क्रमांक दोन आहे, निशाणी पंजा आहे, हाताचा पंजा ही त्यांची निशाणी आहे, त्या निशाणीवरती बटन दाबून आम्ही सर्व गावचे मंडळी, मग आमच्या महिला वर्ग, तरुण, ज्येष्ठ सर्व एकत्रित येऊन आदरणीय नामदार बाळासाहेब थोरातांना त्या ठिकाणी मतदान करणार आहोत. कारण ह्या वेळेचं मतदान हे आदरणीय साहेबांना नुसतं आमदार म्हणून नाही आहे, यावेळेचं मतदान साहेबांना हे मुख्यमंत्री म्हणून असणार आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी सर्वांनी ती काळजी घेऊन आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित मायक्रो नियोजन करून प्रत्येक वाडी वस्तीवरती घराघरात त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते काम करतोय. आमचे जे काही बूथ जे आहे, दोन बूथ दिलेले आहे, त्या बूथमध्ये सर्वांना बूथ आम्ही मतदान वाटप केलेले आहे. आमचे बूथचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ते काम करताय. आम्ही सर्व नियोजन व्यवस्थित आमच्या देवकवठे गावचं आम्ही करणार आहोत आणि आजपासून आम्ही खऱ्या अर्थानं घर टू घर जाऊन त्या ठिकाणी आमचा प्रचार हा सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला आम्ही सर्वजण एकत्रित येऊन त्या ठिकाणी साहेबांना भरघोस असं मतदान या देवकवठे गावातून देऊ आणि नामदार बाळासाहेब थोरातांना या महाराष्ट्राचं, या स्वराज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आम्हाला सगळं हे बघायचं आहे, अशीच आई जगदंबे मातेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्त आम्ही प्रचार फेरी काढलेली आहे. आमचा पंधरा दिवसापासून असा झंझावात प्रकारचा प्रचार चालू आहे. आदरणीय बाळा बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री होणारच आहे. ही काळ्या दगडावरची रेग आहे. हे तरी सर्वांनी जास्तीत जास्त मतांना बाळासाहेब थोरात यांना निवडून द्यावं आणि कमीत कमी एक लाख आणि जास्तीत जास्त दोन लाखाचं लीड साहेबांना द्यावं, अशी मी सर्व देवकवठे गावा गावाच्या ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो.
येत्या वीस तारखेला होणाऱ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघासाठी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांची अनुक्रम क्रमांक दोन असून ते या आपल्या मतदारसंघातून आपल्यासाठी उभे आहेत. आम्ही आमच्या जगदंबा मातेच्या प्रांगणात आज त्यांच्या देवकवठे येथील नारळाचा शुभारंभ करून आज गावात प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या प्रचारासाठी भारत शेठ पोंक्षे, सुभाषराव सांगळे, बीबीताई थोरात आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय चांगलं वातावरण संगमनेर तालुक्यात या निमित्ताने तयार झालेलं आहे. साहेबांनी केलेले कामं आणि त्यांची दूरदृष्टी या ठिकाणी आहेत. निळवंड्याचं आलेलं पाणी आणि यापुढे होणारं काम या निमित्ताने साहेबांना आपल्याला मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपण सर्वांना मी विनंती करतो की साहेबांना एक लाखाच्या पुढील मताधिक्य देऊन आपण निवडून द्याल हीच विनंती करतो.
दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्याचे काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे बघा, बाळासाहेब थोरात म्हटल्यानंतर एक काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि महाराष्ट्रामध्ये आज साहेबांची अशी प्रतिमा आहे की काँग्रेसमधील एकमेव निष्ठावान माणूस म्हणून. हे बघा, साहेबांचा विजय तर निश्चित झालेला आहे आणि आमच्या जगदंबा मातेचे आशीर्वाद तर या थोरात कुटुंबावर कायम आहेत. आणि साहेबांकडे साहेबांना फक्त आता आपल्याला लीड द्यायचा आहे, तरी आमचं देवकवठे गावातील सर्व युवक आणि सर्व मतदार बंधू, कारण आता बघतोय आपण बाजूलाच आपले नाले वगैरे भरलेले आहे, साहेबांनी पाण्याचं सुद्धा काम केलेलं आहे आणि पुढील काम तर ते करतीलच. देवकवठे गाव म्हणजे एक साहेबांचं आवडतं गाव आहे आणि गावाचे साहेब आवडते आहेत. तरी आज महाराष्ट्र साहेबांकडे एक भावी मुख्यमंत्री म्हणून बघतोय आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची सफेद रेष आहे. आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर संगमनेर तालुक्याला लाल दिवा आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा जगदंबेच्या साक्षीनं सांगतो, आमचं देवकवठे गाव साहेबांना भरभरून मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेबांना मुख्यमंत्री झाल्यानंतर या जगदंबेच्या प्रांगणात साहेबांना देवीला नारळ फोडण्यासाठी साहेब आम्ही बोलूनच घेणार. आणि साहेबांना असे ह्या जगदंबेचे आशीर्वाद असतील तरी आजपासून देवकवठे गावामध्ये खऱ्या अर्थानं नारळ वाढून प्रचाराला झंझावात चालू झालेला आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, काँग्रेस पक्षाचा. नामदार बाळासाहेब थोरात साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.